आषाढी एकादश विशेष. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवूनी कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णांची कमळे वनमाळ गळा. राही रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळीती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन होळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
नमस्कार मित्रांनो, आ सर्वप्रथम आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीचे महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर चला आज जाणून घेऊया. आषाढी एकादशीचे महत्त्व. देवांच्या या निद्रकालात म्हणजे देवाच्या या झोपेच्या वेळेमध्ये जेव्हा असुर प्रबळ होतात, म्हणजे राक्षस जे राक्षसांची शक्ती जेव्हा वाढते तेव्हा ते माणसांना त्रास देतात. त्या असुरांपासून, त्या राक्षसांच्या शक्तीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत, काहीतरी साधना करणे आवश्यक असते. या आषाढी एकादशीचे महत्त्व खूप मोठे असून या व्रताने सर्व पापांचा नाश होतो अशी वारकऱ्यांची व सर्व भक्तगणांची भावना असते. एकादशीच्या दिवसाला वारकरी हे वारीमध्ये चालत पंढरपूरला जातात. या वारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे.